जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे, या उक्तीप्रमाणे स्वर्गीय विजयाताई लवाटे यांनी स्थापन केलेली पुणे जिल्ह्यातील भूगावजवळील मानवीय संस्था एच आय व्ही बाधित अनाथ मुलांसाठी हे हक्काचं घर. संस्थेतील या मुलांना आजूबाजूच्या शाळेत कोणीही घेत नव्हते. शिरीष लवाटे सर यांच्या प्रयत्नाने पुणे जिल्हा परिषदेने जिल्हा परिषद शाळेला मान्यता दिली खरी, पण या शाळेवर काम करणार कोण असा प्रश्न निर्माण झाला. या मुलांना ज्ञानाचा दीप देण्यासाठी पुढे आल्या त्या म्हणजे सौ मनीषा रवींद्र मालुसरे.
जेव्हा दोन हजार दहा साली मी ठाणे जिल्ह्यातून बदली होऊन पुणे जिल्ह्यात आले, त्यावेळेस मला मुळशी तालुका देण्यात आला. मुळशी तालुक्यातील मानव्य संस्थेतील मुलांसाठी सुरू झालेली जिल्हा परिषदेची शाळा, पण या शाळेत कोणीच यायला तयार नव्हते. मला या शाळेची नियुक्ती देण्यात आली. पहिल्या दिवशी जेव्हा लालसर डोळे असलेले आणि अंगावर व्रण असलेली मुलं पाहून माझ्याही पोटात थोडासा गोळा आला. परंतु जेव्हा घरी गेले तेव्हा माझ्या वडिलांचे शब्द हे प्रेरणादायी होते. अगं, चांगलं काम करताना जर मरण आलं तर तू अमर होशील. आणि ते शब्द मला भावले. तसेच स्वर्गीय विजयाताई लवाटे यांचं आत्मचरित्र इथं होतं आणि मी ते वाचलं. त्यांचं आत्मचरित्र वाचून मी प्रेरित झाले आणि मी माझ्या कार्याला सुरुवात केली.
कधीही शाळेत न गेलेली आणि कशासाठी शिकायचं असे अनेक प्रश्न असलेली पहिली ते सातवी पर्यंतच्या शाळेतील मुले आणि मॅडम मात्र एकट्या. परंतु अंगी असलेल्या कलागुणांनी मॅडमनी या मुलांचे परिवर्तन केले. सहा महिने एकटीने शाळा सांभाळून कधी गाणी तर कधी गोष्टी, मनोरंजक अध्यापन करून या मुलांचे शिकणे आनंदाचे केले. मुले विविध स्पर्धांमध्ये चमकू लागली. श्रेयश राऊत हा विद्यार्थी तर सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र झाला. शाळेचं नावलौकिक वाढू लागलं. समाजाने नाकारलेल्या मुलांसोबत बाहेरच्या परिसरातील मुले देखील प्रवेश घेऊन आनंदाने शिकू लागली. नवीन नियुक्त झालेल्या शिक्षण सेविका कल्पना कुंभार मॅडम यांच्या भक्कम साथीने मॅडमने मुलांसाठी बाल आनंद मेळावा, भोंडला, दहीहंडी, स्नेहभोजन आणि आनंददायी विविध शैक्षणिक उपक्रम राबवून मुलांचा सर्वांगीण विकास केला. भिंतीवरची चित्रे मुलांनी स्वतः रंगवली आहेत. उत्पादक उपक्रम म्हणून विक्रीसाठी मुलांनी अनेक वस्तू स्वतःच्या हाताने तयार केल्या आहेत. संगणक देखील मुले सहज हाताळतात. मॅडमना त्यांच्या या कार्याबद्दल तालुका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कोरोनाच्या काळात याच मुलांचे शिकणे आनंदाचे व्हावे म्हणून मॅडमना एक युक्ती सुचली. पहिली ते पाचवीच्या पुस्तकातील पाठ्यक्रमातील अनेक घटकांवर तसेच मुलांच्या भावविश्वातील घटकांवर मॅडमने शंभरपेक्षा जास्त बडबड गीते लिहिली, यूट्यूबवर संग्रही केली. याच बालगीतांची गंमत गाणी शिकू आनंदे व चला गाऊ गाणी ही दोन पुस्तके या मानवीयमधील मुलांच्याच हस्ते प्रकाशित केली. आज या मानवीय संस्थेतील अनेक विद्यार्थी मोठे होऊन, अनेकांचे विवाह होऊन त्यांच्या संसार वेलीवर गोंडस निगेटिव्ह फुले उमलली आहेत. बारा वर्षात वंचितांच्या हातात ज्ञानाचा दीप देऊन मनीषा मालुसरे मॅडम पुढील शैक्षणिक प्रवासासाठी पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लवळे येथे रुजू झाल्या. अशा प्रकारे वंचितांना समाजाच्या प्रवाहात आणून उमलणाऱ्या कळ्यांना फुलवण्याचं काम आपल्या कलागुणांनी मालुसरे मॅडम यांनी केले. आपल्या या कार्याबद्दल आपणास यशवंतराव चव्हाण सेंटरच्या डॉक्टर कुमुद बन्सल पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.